पुढे पुढे चाले शंकरा, मागे मागे पार्वती. पुढे पुढे चाले शंकरा, मागे मागे पार्वती. दोघांच्या मधात खेळ खेळे गणपती. दोघांच्या मधात खेळ खेळे गणपती. या भयान वनात झाडबाई बेलीचे, त्रिवेणी बेलपान वाहू आपण शंकराला. त्रिवेणी बेलपान वाहू आपण शंकराला. पुढे पुढे चाले शंकरा, मागे मागे पार्वती. दोघांच्या मधात खेळ खेळे गणपती. दोघांच्या मधात खेळ खेळे गणपती. या भयान वनात झाडबाई गोकर्णाचे, गोकर्णाचे फुलबाई वाहू आपण शंकराला. गोकर्णाचे फुलबाई वाहू आपण शंकराला. पुढे पुढे चाले शंकरा, मागे मागे पार्वती. दोघांच्या मधात खेळ खेळे गणपती. दोघांच्या मधात खेळ खेळे गणपती. या भयान वनात झाडबाई धोतऱ्याचे, धोतऱ्याचे फुलबाई वाहू आपण शंकराला. धोतऱ्याचे फुलबाई वाहू आपण शंकराला. पुढे पुढे चाले शंकरा, मागे मागे पार्वती. दोघांच्या मधात खेळ खेळे गणपती.
दोघांच्या मधात खेळ खेळे गणपती. या भयान वनात आसनबाई वाघाचे, वाघाचे आसन बसायला शंकराला. वाघाचे आसन बसायला शंकराला. पुढे पुढे चाले शंकरा, मागे मागे पार्वती. पुढे पुढे चाले शंकरा, मागे मागे पार्वती. दोघांच्या मधात खेळ खेळे गणपती. दोघांच्या मधात खेळ खेळे गणपती. हो दोघांच्या मधात खेळ खेळे गणपती. अशी लाजून बावरी झाली ग, अशी लाजून बावरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग, पार्वती शंकराची नवरी झाली ग. अशी लाजून बावरी झाली ग, अशी लाजून बावरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग, पार्वती शंकराची नवरी झाली ग. पिवळा शालू शोभे तिला, हातात भरला हिरवा चुडा. पिवळा शालू शोभे तिला, हातात भरला हिरवा चुडा. कशी हळदीने पिवळी झाली ग, कशी हळदीने पिवळी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग, पार्वती शंकराची नवरी झाली ग. अशी लाजून बावरी झाली ग, अशी लाजून बावरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग, पार्वती शंकराची नवरी झाली ग. सनई चौघडा वाजे ग, देवगण भूतावळ नाचे ग. सनई चौघडा वाजे ग, देवगण भूतावड नाचे ग. शंकर बैसून नंदी डोलत आला ग. शंकर बैसून नंदी डोलत आला ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग. अशी लाजून बावरी झाली ग. अशी लाजून बावरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग. एका जनार्दनी शंकर पार्वती काय वर्णाविती महती. एका जनार्दनी शंकर पार्वती काय वर्णाविती महती. पार्वती शंकराला शोभून दिसते ग. पार्वती शंकराला शोभून दिसते ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग. अशी लाजून बावरी झाली ग. अशी लाजून बावरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग. पार्वती शंकराची नवरी झाली ग. दिवस निघून गेला अजून नाही आला. दिवस निघून गेला अजून नाही आला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. दिवस निघून गेला अजून नाही आला. दिवस निघून गेला अजून नाही आला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. चंद्राची ग याच्या माथ्यावर, जटेतून गंगा वाहे वाहे झुड झुड. चंद्राची ग कोर याच्या माथ्यावर, जटेतून गंगा वाहे वाहे झुड झुड. हातात त्रिशूल भाला का ग नाही आला, हातात त्रिशूल भाला का ग नाही आला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. दिवस निघून गेला अजून नाही आला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. कैलास शिखरी आहे येण जाण, स्वारी करीत असे बाई नंदीवर बैसून. कैलास शिखरी आहे येण जाण, स्वारी करीत असे बाई नंदीवर बैसून. धावून तू येई संकट समयाला, धावून तू येई संकट समयाला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. दिवस निघून गेला अजून नाही आला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. भक्त तुझी वाट पाहत दारात, केव्हा घेऊन येशील तुझी ती वरात. भक्त तुझी वाट पाहत दारात, केव्हा घेऊन येशील तुझी ती वरात. शंकर माझा भोळा कपाळी तिसरा डोळा, शंकर माझा भोळा कपाळी तिसरा डोळा, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. दिवस निघून गेला अजून नाही आला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. माझ्या मनाचा भाव शंभू तुझ्यावर, नको कुणाची साथ तू असल्यावर. माझ्या मनाचा भाव शंभू तुझ्यावर, नको कुणाची साथ तू असल्यावर. माझ्या भावनेची वाहते पुष्पमाला, माझ्या भावनेची वाहते पुष्पमाला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. दिवस निघून गेला अजून नाही आला, दिवस निघून गेला अजून नाही आला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. हो वाट पाहते मी ग येणार डमरूवाला.